परवा सायंकाळीही अतिशय जोरदार पाऊस पहूर व परिसरात झाला होता. दरम्यान कालही दुपारच्या वेळी अतिशय मुसळधार पाऊस व अवकाळी पाऊस पडल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. तर आज रविवार रोजी पहूर पेठ येथील आठवडे बाजारात पुन्हा सायं आता नुकताच पावसास जोरदार पावसास व अवकाळी पावसास प्रारंभ झाला असून या ठिकाणी पाणी पडताना, मुसळधार पाऊस पडताना दिसून येत आहे. दरम्यान गेल्या यावर्षी सतत व पडणाऱ्या या पावसामुळे पहूरसह परिसरातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. तर शेतकरी बांधव अतिशय संकटात या ठिकाणी सापडला आहे. या अवकाळी पावसामुळे पहूर येथील आठवडे बाजारातही ऐन धंद्याच्या वेळेस, ऐन गिरायकीच्या वेळेस या ठिकाणी आठवडे बाजारात व्यावसायिकांचं पुन्हा एकदा नुकसान होताना दिसून येत आहे. ऐन नवरा गणपतीच्या वेळेसही पहूर व परिसरात पाणी झाला, यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले. नवरात्रातही फार मुसळधार असा पाऊस झाला आणि यातही अनेक ठिकाणी व परिसरात शेतकऱ्यांचे नुकसान होताना दिसून येत आहे. असे असले तरी आता पुन्हा दिवाळीतही पावसाचा अंदाज सांगण्यात आला होता, मात्र या ठिकाणी या अंदाजही शंभर टक्के खरा ठरताना दिसून येत आहे. तर आता परत या पावसाने थैमान माजवले असून शेतकऱ्यांचे अतोनात या ठिकाणी नुकसान होताना दिसून येत आहे. मक्का या ठिकाणी अनेकांचा मक्का काढण्याचे काम सुरू असून यातही खूप मोठे नुकसान होताना दिसून येत आहे. मक्का, सोयाबीन आणि काहींची तर कपाशी अद्याप घरात आलेली नसताना सुद्धा कपाशीची कपाशीचंही या ठिकाणी मोठं नुकसान होताना दिसून येत आहे. पहूरसह परिसरात होणाऱ्या या अवकाळी पावसामुळे मात्र शेतकऱ्या खऱ्या अर्थानं शेतकरी संकटात सापडला आहे. यावर्षी ऐन दिवाळीतही सर्व शेतकरी बांधवांचं तसेच व्यापारी बांधवांचं ऐन दिवाळीत दिवाळा निघाल्याने खूप मोठं असं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. पुनश्च एकदा या ठिकाणी पडणाऱ्या या मुसळधार पावसामुळे आठवडे बाजारातही भणका झाला असून दुकानं मात्र ओस पडली आहे. गिरायकांचा पांगापांग झाले असून या ठिकाणी आठवडे बाजारात सु ऐन संध्याकाळी गिरायकीच्या वेळेस पाणी सुरू झाल्याने गिरायकांचंही पांगापांग झाली आहे. तर बाजारात आठवडे बाजारात लावणाऱ्या दुकानदारांचेही या ठिकाणी खूप मोठं असं नुकसान होताना दिसून येत आहे. ऐन गिरायकीच्या वेळेस पाणी सुरू झाल्याने दुकानदारही आपले दुकान आवरताना दिसून येत आहे. तर या पावसामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होणार असून आर्थिक संकटात ते सापडले आहेत. तर व्यापाऱ्यांचंही या ठिकाणी नुकसान होत आहे. बाजार बाजारातील ही पहूर पेठ येथील आठवडे बाजारातील ही दृश्य असून या ठिकाणी आता पावसाळ्यात जसा पाणी पडत असतो अगदी त्यासारखाच ढगांचा गडगडाट गडगडाटासह मुसळधार पाऊस या ठिकाणी पडला असून हवेतही गारवा आलेला आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांचे नुकसान होताना दिसून येत आहे. ऐन बाजारात भरण्याच्या वेळेस पाण्याने हजेरी लावल्याने व्यापाऱ्यांचे मात्र नुकसान होत आहे. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, taluka Jamner, जिल्हा जळगाव. लाईव्ह चालू है, लाईव्ह.
सही है।
हाँ, न्यूज चैनल पे लाइव चालू है.
यूट्यूब पे आ,
हाँ, नहीं, न्यूज चैनल है अपना R L news.
कौन सा वाला है? आज
Ravindra Lathe टाकला घेऊन जातो डायरेक्ट.
हाँ.
विजांच्या गडगडाटासह वाऱ्यानेही या ठिकाणी सुसाट वाऱ्याने या ठिकाणी हजेरी लावली आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी पाऊस जोरात सुरू झाला आहे.
अवकाळी पडणाऱ्या पावसाने पहूरकरांचे अतोनात नुकसान. यंदाची दिवाळी तर अंधारात गेलीच, पण व्यवसायही ठप्प होण्याच्या मार्गावर. पुन्हा जोरदार पावसास सुरुवात. आठवडे बाजारातील दुकाने आवर सावर करताना दुकानदार दिसत आहे, तर पावसाने मात्र या ठिकाणी अतोनात नुकसान केले आहे. व्यापारीही अचानक व अवकाळी पडणाऱ्या या पावसामुळे मात्र अनेकांचे नुकसान या ठिकाणी होताना दिसून येत आहे.